सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बऱ्याच ताईंना आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची मूर्ती हवी होती. तर आईसाहेबांची मूर्ती सध्या उपलब्ध आहे. जसं की मी माझ्या किचनमध्ये डायनिंग टेबलवरती आईसाहेबांची मूर्ती विराजमान केलेली आहे. बऱ्याचशाच ताईंना खूप आवडते, तर बऱ्याचशाच ताईंना घ्यायची आहे आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये मूर्ती. तर सध्या उपलब्ध आहे. ज्या ताईंची बुकिंगची आहे त्यांची विधिवत पूजा करूनच तुम्हाला ही आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची मूर्ती अगदी घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि खूप छान वाटतं, कारण साक्षात स्वामी बघा आईच्या रूपामध्ये विराजमान आहेत, खूप गोड दिसतं. तर आता पूजा तर झालेली आहे आजची. तसंच बघा हे पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे, तुम्ही जे पाठीमागं बॅकग्राऊंड बघताय ते बॅकग्राऊंडसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. तर हे बॅकग्राऊंडसुद्धा हँडमेड आहे, आपण रेडी करून घेतलेलं आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तसंच बऱ्याच ताईंना अष्टलक्ष्मी दिवा हवा होता, तर जो हा अष्टलक्ष्मी दिवा बघताय हा माझा खूप म्हणजे मोठ्या साईजचा आहे, सर्वात मोठा साईज हा अष्टलक्ष्मी दिव्याचा आहे. तर हा दिवासुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर ह्याचं बघा पूजन करते मी, कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अष्टलक्ष्मी दिव्याचं पूजन शुभ मानलं जातं. आणि प्रत्येक दिशाचं विशेष असं महत्त्व आहे, प्रत्येक डायरेक्शनचं वेगवेगळं असं महत्त्व असतं. <clears throat> त्यामुळे बघा तुम्हाला जर अष्टलक्ष्मी दिवा हवा असेल तरीसुद्धा तुम्ही व्हॉट्सअपला तसा मेसेज करा. तसंच बघा बऱ्याच ताईंचं असं मत असतं की ताई शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या कोणत्या, तर शुभचिन्ह असणाऱ्या रांगोळ्या ज्यांना घ्यायच्या आहेत त्यांनी हा व्हिडिओ बघा आणि शेवटी व्हॉट्सअपला मेसेज करा, कमेंट पण करा. ज्या ताईंनी आमच्याकडून पूजा साहित्य खूप छान असं मागवलं आहे त्या ताईंनीसुद्धा कमेंट करा. तर तुम्ही बघू शकता की शंख चक्र गदा हे चिन्ह असणारे एक शुभचिन्ह असणार रांगोळी साचा आहे. भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप आहे. तसंच बालाजी प्रसन्न हा एक तुम्हाला आपल्या रांगोळी साचा मिळेल. सरस्वती प्रसन्न जर आपल्या मुलांच्या स्टडी रूम किंवा अभ्यासाची रूम असेल तर त्या अभ्यासाच्या रूममध्ये सरस्वती प्रसन्न हा साचा काढायला विसरू नका. तसंच बघा शुभचिन्ह असणारा हा एक रांगोळी साचा आहे. गोपद्म व्यवसायासाठी, उद्योगासाठी आणि शुभचिन्ह मानला जातो. तसंच कमळ माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे न चुकता कमळाचा तुम्हाला रांगोळी साचा काढायचा आहे. तसंच बघा हा सुद्धा शुभचिन्ह असणारा रांगोळी साचा आहे. त्याच्यानंतर शुभचिन्ह असणारा छोटा रांगोळी साचा, गाय वासराचा आपल्या घरामध्ये सगळ्यांच्यामध्ये एकोपा प्रेम राहण्यासाठी आई मुलामध्ये. तसंच विष्णू लक्ष्मी प्रसन्न मंगळवारी शुक्रवारी न चुकता विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळीचा साचा काढा. तसंच स्पेशल मंगळवारची ही रांगोळी आहे, तर ही मंगळवारची रांगोळी काढू शकता. पुन्हा एकदा कमळाचा साचा आणि ज्या ताईंनी dhnlakshmikunchn ऑर्डर केला त्यांची विधिवत पूजा झालेली आहे. तसंच बघू शकता हा एक रांगोळी साचा आहे, ह्याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह आहे. तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर ही शुभचिन्ह असणारे रांगोळी जे साचे तुम्ही बघितले ते तुम्हाला आपल्याकडे मिळतील. तसंच बघा, बऱ्याचशाच ताईंचे मेसेज होते, बऱ्याचशाच ताईंचे असे कमेंट्स होते की ताई श्रीयंत्राची सेवा केल्याने आम्हाला खूप प्रसन्न वाटते आणि बऱ्याच ताईंना लाभसुद्धा झालेला आहे श्रीयंत्र सेवेचा. तर श्रीयंत्राची जी सेवा आहे ती भगवान विष्णू माता लक्ष्मींची आहे, कारण भगवान विष्णू माता लक्ष्मींचं आसन म्हणजेच श्रीयंत्र. तर ज्या ताईंच्या ऑर्डरचे होते त्यांचं कुंकुमार्चन करून माता लक्ष्मीचा मंत्र म्हणून पूजा पूर्ण झालेली आहे. तसंच ज्या ताईंना हवं आहे त्यांनीसुद्धा ऑर्डर करा. तर खूप छान अशी सेवा माता लक्ष्मीची झालेली आहे. ज्या ताईंना घंटी हवी आहे, धनलक्ष्मी कुंचन हवं आहे, तसंच माता लक्ष्मीचे प्रिय रत्न हवे आहे, त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तसंच बघा, स्फटिकाची माळ आज मी सिद्ध केलेली आहे माझ्यासाठी, कारण त्याच्यावरचा जो मंत्र आहे तो अतिशीघ्र सिद्ध होणार आहे. त्यामुळे ती स्फटिकाच्या माळेवरला मंत्रालासुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर खूप छान अशी आजची सेवा झालेली आहे. बऱ्याचशाच ताईंना बरेचसेच प्रश्न होते की ताई ह्या सेवेने फरक पडतो का, लाभ होतो का? तर मी तुम्हा सर्वांना एकच सांगेल, जी पण सेवा करताय माझ्याकडचीच नाही, तुम्ही कोणतीही सेवा करा, त्या सेवेवरती तुम्ही पूर्ण विश्वास ठेवा, सातत्य ठेवा तुमच्या सेवेमध्ये. तसंच जी सेवा करताय ती मनोभावे करा, मनामध्ये कोणताही किंतु परंतु शंका आणू नका. त्यामुळं काय होतं, होणारं कामसुद्धा थांबतं. त्यामुळे बघा, कुठेही जाईल तिथं तुम्ही पॉझिटिव्ह एनर्जी किंवा सकारात्मकता घेऊन जा. होईल का, होणार का हा शब्द विसरून जा, होणारच असं म्हणायचं आणि होईल. स्वतः पॉझिटिव्ह असलं तर आपल्या घरातली कामंसुद्धा पॉझिटिव्ह होतात. हा विश्वास प्रत्येक वेळेस मला काही ना काही अनुभव देत असतो. तसंच बघा, प्युअर गाईच्या शुद्ध तुपाच्या वाती तुम्ही बघताय की एका तासापेक्षा जास्त चालणार हा तुपाचा दिवा आहे. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी नक्की लावा. आणि तुमचा व्यवसाय उद्योग चालत नसेल, तसं तुमच्या घरामध्ये सतत भांडणं असतील, नवरा बायकोंची कटकट असेल, तर अशा वेळी अखंड AshtalakshmiDeepचं प्रज्वलन करा, तुम्ही विधिवत पूजा करा. AshtalakshmiDeepची पूजा कशी करायची ह्याचा व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तशी पूजा करा. तसंच विष्णू लक्ष्मींची सुद्धा मंत्रपुष्पांजली करा. विष्णू लक्ष्मींचा मंत्र म्हणा कमळगट्ट्याच्या माळेवरती, आपल्या पती पत्नींचे संबंध चांगले होण्यासाठी. तसंच तुम्हाला जर खरंच पाठबळ नसेल, तुमचं कोणतंही काम होत नसेल, तर तुम्हाला गुरुची साथ कमी पडते ह्याचा अर्थ असा होतो. त्यामुळे गुरुची साथ लाभण्यासाठी तुम्ही स्वामींची किंवा माता लक्ष्मींची म्हणजे कोणत्याही गुरुची सेवा करा, गुरुचं पाठबळ तुम्ही मिळवा. तसंच बघा, तुमच्या जर घरामध्ये बऱ्याचदा मी असं बघते की घरामध्ये घंटी आहे पण त्या घंटीचा नाद होत नाही आणि घंटीवरती गरुड असणं तर शुभच असतं. तर बघा, मी सुद्धा ही घंटी असं वास्तुशास्त्रामध्ये काही गोष्टी शिकायला भेटल्या, तर घंटीचा नाद जास्त घरामध्ये करणारीच घंटी ठेवा असं सांगितलेलं आहे. कारण ह्या घंटीचा नाद खूप मोठा आहे. कारण बघा, छोटा घंटीनाद करणारी घंटी असेल तर आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होत नाही. त्यामुळे घरामधली निगेटिव्हिटी जर दूर करायची असेल तर तुम्हाला घंटीनाद करणारी घंटी तुम्ही घ्या. तर ही बघा भरीव आहे, मोठी आहे आणि त्याच्यावरती गरुडाचं चिन्ह आहे.
त्यांचीसुद्धा आता विधिवत आज पूजन केलेलं आहे. तर तुम्हाला जर हे पूजा साहित्य हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा आणि कोणती सेवा जाणून घ्यायची असेल तर तुम्ही फक्त swamimaylifeshital असं टाईप केलं तरी सगळ्या आपल्या सेवा चॅनलवरती तुम्हाला अगदी बघायला मिळतील. तर बघा, प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन हे असतंच बरं का. अजून एक तुम्हाला मी अनुभव सांगेल एका ताईंचा माता लक्ष्मी सेवेचा. तर माता लक्ष्मीच्या सेवेतनं आणि वैभवलक्ष्मीच्या व्रतामुळं त्यांचं 60 लाखाचं घर झालं आहे आणि अचानक झालं आहे बरं का. कोणतंही मनामध्ये नव्हतं किंवा काहीच नव्हतं एवढं, तरीसुद्धा त्यांच्या अपेक्षेपेक्षा मोठं घर त्यांना स्वामींनी, माता लक्ष्मी, वैभवलक्ष्मीच्या सेवेतनं त्यांचं घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तो अनुभव पण तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तसंच बघा, त्यांनी श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला आणि खरंच ताई म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूपच आहे. त्यांच्यावरती तुम्हाला व्हिडिओ लवकरच बघायला मिळेल, कारण त्यांचा विश्वास आणि श्रद्धा खूप होती माता लक्ष्मीवरती. तसंच बघा, ताईने धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा विधिवत चालू केलेली आहे आणि त्या सेवेचं सुद्धा त्यांना खूप चांगलं असं फळ मिळालेलं आहे. आणि ताईने बघा, जेव्हा VaibhavLakshmivrat केलं तेव्हापासून त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडतंय. त्या आपली प्रत्येक चॅनलची सेवा बघतात आणि प्रत्येक चॅनलची सेवा करण्याचा ताई प्रयत्न करतात आणि करतात बरं का. कारण त्यांची एक गोष्ट मला आवडली, त्यांची इच्छा पूर्ण झाली का तर त्यांनी त्यांच्या सेवेत सातत्य ठेवलं. आपल्याकडून प्रत्येक जी गोष्ट घेतली ती खरंच प्रामाणिकपणे आणि चांगला हेतू ठेवून घेतली. बघा, खरं आहे, सत्य आहे हे. आणि कोणताही किंतु परंतु होईल की नाही किंवा नाही का ह्या सेवेने फरक पडेल की नाही, कधीही असं त्यांनी मनामध्ये विचार नाही आणला. आपल्या चॅनलचे सेवेचे ते व्हिडिओची वाट बघतात अक्षरशः आणि प्रत्येक सेवा जेव्हा जेव्हा व्हिडिओ होतो तेव्हा तेव्हा त्या लगेच करतात. त्या बिझी आहेत कारण हाऊसवाईफ आहेत, पण त्यातून पण वेळात वेळ काढून त्या सेवा करतात. हे मला खूप छान वाटलं त्यांचं. कारण बघा, त्यांची सेवा चक्क देवापर्यंतसुद्धा पोहोचली आहे, म्हणजे त्यांची इच्छा एवढी मोठी पूर्ण झाली. आणि खरंच त्यांची सात्विकता, त्यांची ती नाही का एकदम सुंदर सोबर एकदम शांत राहणं आणि प्रत्येकाला सेवेचा मार्ग दाखवणं. ते आपले व्हिडिओ बघतात आणि प्रत्येक ग्रुपमध्ये ते शेअर करतात. त्यांच्या आसपासच्या सगळ्या ताईंना सांगतात की shital व्हिडिओ बघा, मी बघते, मला फरक पडला आहे, मला छान वाटते आणि तुम्हीसुद्धा ताईंचे व्हिडिओ बघा, सेवा करा. जे खूप म्हणजे त्यांचं चांगलं झालं तर त्यांची इच्छा आहे की ताई सगळ्यांचं चांगलं व्हावं, अशी वृत्ती आहे त्यांची बरं का. आणि खरंच मनाने पण चांगले आहेत आणि स्वभावसुद्धा चांगला आहे आणि जास्तीत जास्त त्यांचा विश्वास आहे प्रत्येक सेवेवरती. कोणत्याही सेवेवरती त्या अविश्वास कधीही दाखवत नाहीत, त्यामुळे त्यांची कामं लवकर होतात. त्यांना हवं ते माता लक्ष्मी आणि स्वामी देतात. स्वामी रुसले होते त्यांच्या घरी गेल्यानंतर, तो सुद्धा तुम्हाला मी लवकरच अनुभव सांगेन. म्हणजे स्वामींचं त्यांचं इतकं गोड नातं आहे की ते शब्दात व्यक्त करणंसुद्धा शक्य नाही आहे. तुम्हाला त्यांचा व्हिडिओ म्हणजे रेकॉर्डिंग केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल की स्वामींचं आणि ताईचं नातं पण छान आहे. जसं मी स्वामींशी बोलते, जसं मी स्वामींशी संवाद साधते, तशा बऱ्याचशाच ताई स्वामींशी बोलतात.
स्वामींशी संवाद साधतात. कारण कसं असतं, कोणी काही म्हणो, कोणी वेडं म्हणो, कोणी आपल्याला काही बोलू, पण आपल्याला माहिती आहे की आपले गुरु आपल्याशी बोलतात, आपले गुरु प्रत्यक्षाने आपल्याला ऐकत असतात. तुम्हीसुद्धा स्वामींशी बोला, तुमचं दुःख, तुमचं प्रॉब्लेम स्वामींना सांगा, माता लक्ष्मीला सांगा, त्या नक्की सोल्युशन काढतील. ह्याला त्याला बोलण्यापेक्षा आपण आपल्या गुरुशी बोललं तरी कधीही चांगलं असतं बरं का. कारण गुरुशी बोलल्याने आपलं मन हलकं होतं, आपल्याला स्वप्नात किंवा कोणाच्या तरी रूपामध्ये काही ना काहीतरी दृष्टांत मिळतो आणि काही ना काहीतरी चांगली प्रचिती किंवा चांगल्या प्रश्नाचं उत्तर किंवा चांगलं काहीतरी घडायला सुरुवात होते. तर असा हा ताईंचा खूप मोठा अनुभव आहे. तुम्हीसुद्धा माता लक्ष्मीची सेवा करा, विश्वास ठेवा आणि सातत्याने सेवा करा. जसं की खंड न पाडता किंवा एक 4 दिवस आपल्या लेडीजच्या येतातच महिन्यातनं 4 दिवस आपले प्रॉब्लेम्सचे, त्या 4 दिवसामध्ये 5 दिवसामध्ये सेवा नका करू. पण पुन्हा एकदा आपले जेव्हा आपण आंघोळ करतो डोक्यावरून किंवा केस धुतो त्याच्यानंतर जरी सेवेला लागलं तरीसुद्धा चालतं. तर अशी माता लक्ष्मीची साधी सरळ सोपी सेवा आणि खूप खूप मनाला प्रसन्न वाटणारी, आपले सगळे मनोरथ, आपली सगळी इच्छा पूर्ण करणारी सेवा आहे. प्रत्येकाने करा. हे मी जीव तोडून तुम्हाला का सांगते, कारण ह्या सेवेचा मला खूप लाभ आणि मला खूप फलश्रुती मिळाली. माझी इच्छा आहे की तुम्हालासुद्धा मिळावी. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि प्रत्येकाने महालक्ष्मीचा मंत्र पुन्हा पुन्हा म्हटल्याने सिद्ध होतो. ज्या काही पूजेत वस्तू तुम्ही गोष्टी बघता, धनलक्ष्मी कुंचन असेल, तसंच बघा हे श्रीयंत्र असेल, त्याच्यानंतर अष्टलक्ष्मी दिवा असेल, आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेब असतील, त्याच्यानंतर चांदीचं धनलक्ष्मी कुंचन, चांदीची रत्न, ही घंटी, तुम्हाला जे काही पूजा साहित्य हवं आहे, स्फटिकची माळ, शंखचक्र गदा चिन्ह, ते अगदी तुम्ही कुठेही असा, भारतात असा, भारताच्या बाहेर असा, कुठेही असा, तुम्हाला हे सगळ्या पूजेच्या गोष्टी अगदी घर बसल्या आम्ही घरपोच पाठवण्याची व्यवस्था करतो. कुरिअर सर्व्हिससुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारची आहे. ज्या ताईंनी साहित्य घेतलं पूजा, त्यांनी क्वालिटी कशी आहे ही कमेंटच्या माध्यमातून रिव्ह्यू द्यावा, फीडबॅक द्यावा आणि तुम्हाला सेवा करून कसं वाटतंय हे सुद्धा सांगा. कारण तुमचे अनुभव अजून काही सेवेकरांना सेवेत आणतं आणि त्यांचंही चांगलं होतं. आणि कसं असतं, अगोदर आपलं चांगलं म्हणजे अगोदर आपण म्हणतो देवा तू सगळ्यांचं भलं कर, चांगलं कर, तेव्हा आपल्याला त्या शब्दाचा सुद्धा आशीर्वाद देवाकडून मिळतो. तर प्रत्येकाने कमेंटच्या माध्यमातून सांगा ह्या सेवा करून तुम्हाला कसं वाटतंय आणि सेवेच्या माध्यमातून तुमचे अनुभवसुद्धा शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.